संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि बघू शकता सगळा पसारा असा अस्तव्यस्त पडलाय. पहिला पसारा सगळा नीट करून घेते. आणि जे चुलीचं घर आहे ना, म्हणजे सपार आहे, ते बघा सारवून घेतलं. तर हे वल्ल आहे पण वाळवून देणार आहे थोडं. तर असं दिसतं बघा आमचं हे सपार. आणि उन्हाळ्यामध्ये ना स्वयंपाक करायला बरं पडतं. गावाकडं जरा म्हटलं ना तर बघा इथं कांदे लावलेत मी आणि कांदे आत्ताच लावलेत, एक दोन तीन दिवस झालेत. आणि याला ना खरंच पाणी पण कमीच पडणार आहे, कारण उन्हाळ्याचं ह्या वर्षी पाऊससुद्धा कमीच झाला आहे. आणि बघू शकताय जो वेल लावला होता ना तो सुद्धा पूर्ण वाळला आहे. तर बघा इथं एक भोपळा दिसतोय. आणि आता ही चुलीचं घर जरा सा सुकतंय तोवर आहे ना मी काय करणार आहे, आतला सगळा पसारा नीट करणार आहे आणि मग आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. तर मी बघा हातरून घेतलं इथं पोतं आणि पोत्याची आहे ना खरंच उबले छान लाग होती. असं जरी पत्र्याचं घर असलं ना, पत्र्याचं जरी सपारा बिपार असलं ना तरी पोत्याने उब चांगली येते. आणि बघू शकता अजून वल्लच आहे. आता हे सारवून का घेतलं तर ह्या ज्या खाच्या दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या खाच्यांमध्ये ना मातीच होती. तर मला माझ्या बहिणीने सजेशन दिलं की सारवून घे. आता माझ्या इथं काय गुरंढोरं नाही आहेत, मग मी काय केलं दुसऱ्याकडूनच आणलं शेण आणि सारवून घेतलं. पण आता इथं आपल्याला करायचं आहे स्वयंपाक, तर स्वयंपाकाच्या तयारीला लागूया. अंधार बघू शकताय, खूप अंधार झालेला आहे आणि रानातनं आता माणसं येतील, त्याच्यामुळे स्वयंपाक लवकर केला पाहिजे. सुरुवातीलाच बघा भात घातलाय, चहा झालाय सगळ्यांचा, आता भात घालून घेतलाय. आता भात तिथं होते तोवर ना बघा इथं चिकन घेतलंय मी आणि हे ना बॉयलर आहे, सगळं काढून घ्यायचं ह्यात. तर आपल्याला काय करायचंय, याला आहे ना थोडंसं हळद मीठ चोळून घ्यायचंय. तर सुरुवातीलाच मीठ घालून घेते आणि मीठ मी काय करते ना एकदाच घालते, सारखं सारखं कालवणात घालत नाही. एकदाच अंदाजाने मीठ घातलं ना तर कालवण बघा खारट सुद्धा होत नाही आणि फिकं सुद्धा लागत नाही. तर एक चमचा हळद घालून घेतली. तर ह्याला ना आपल्याला चांगलं चोळून घ्यायचंय. आता यामध्ये ना आपल्याला लिंबाचा रस बी काय घालायचं नाही, अगदी साधी पद्धत आहे पण चवीला खूप छान लागते. आणि आपण जी धनगरी पद्धतीनं चिकन करतोय ना तर हे कालवण आहे ना नुसतं प्यायला म्हणलं ना तरी खूप छान लागतं थंडीमध्ये.
जर तुम्हाला आहे ना व्हिडिओमध्ये जर कुठली वस्तू कुठली जिन्नस घातलेली किंवा कुठली स्टेप मी काय केली ना कळलं नाही ना तर मला कमेंट करून नक्की कळवा. ते बघा असं मॅरिनेशन करून घेतले. आणि गावची जी पद्धत असते ना ती बघा अगदी साधी असते आणि गावच्या लोकांचं जे राहणीमान असतं ना ते पण अगदी साधं असतं. गावच्या लोकांना जर म्हणायचं गेलं ना तर असा दिखावा आवडत नाही, असा दिखावा आवडत नाही, अगदी साध्या पद्धतीनं जीवनशैली असते गावच्या लोकांची. तर हे चांगलं असं चोळून घेतलं, आता हे एका साईडला ठेवून घेऊया. आता इथं ना बघा पाच कांदे घेतलेले आहेत मी. तर आपल्याला आहे ना हे दोन कांदे आहेत ना फोडणीसाठी ठेवायचेत एका साईडला. ते जी साल काढून आहे ना आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर कसं होतं ना गावाला उन्हाळा म्हटलं ना की गरम होतं आणि थंडीमध्ये पण बघा गरम होत नाही पण थंडी होत थंडी असते भरपूर. मग त्यावेळेस आहे ना चुलीच्या घरात जरा जेवण केलं ना तर दोन घास जास्त सुद्धा जातात आणि चुलीच्या जेवणाची चव सुद्धा खूप छान लागते. तर माझ्या मिस्टरांना ना चुलीवरचं जेवण लय आवडतं गॅसपेक्षा, म्हणून आता त्यांना आवडतं मग चुलीवर तर केलंच पाहिजे. तर आपल्याला कांदा आहे ना असा आणि इथं ह्यात बघा थोडंसं असं हे तर हे काढायचे, नाहीतर मग काय होतं ना ते भाजत नाही लवकर. आणि कांदा आहे ना सगळा असा चिरून घेते मी. कांदा चिरून घेतलाय आणि आता ना हा एक कांदा आपल्याला फोडणीसाठी चिरून घ्यायचा आहे. तर छोटाच कांदा घेतलाय आणि कांदा बघा तसंही महाग आहेत, कांदा कमी कमीच वापरलेला बरा. तर तुमच्याकडे कसा कांद्याचा भाव चाललाय ना मला कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि ही तर बघा ही खोबरं घेतले, तर मी काय करते ना एकदमच खोबरं असं भाजून थोडंसं हलकं भाजून ठेवते आणि इथं थोडंसं पांढरं तीळ घेतलेत. तर बघा भात सुद्धा झालाय. आता इथं कढई ठेवली आणि यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर कांदा ना आपल्याला तळून घ्यायचाय. तर आमची मनी आली इकडं, आवाज येत असेल तुम्हाला. तर यामध्ये ना कांदा घालते, ती आहे त्या कोपऱ्यात. तर कांदा ना आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे चांगला. आणि चुलीवरचा कांदा बघा चांगला भाजला ना तर खरपूसपणा येतो कालवणाला.
तर बघा चांगला आहे ना लालसर असा करून घेतलाय. हा कांदा आहे ना आपण काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये इथं खोबरं आणि तीळ घालून घेते. आणि खोबरं आणि तीळ पण चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं आहे ना आपलं मी अगोदर भाजल्यामुळे लय भाजायला वेळ लागणार नाही. आणि तीळ याच्याबरोबर घातले कारण तीळ आहेत ना तडतड तडतड उडू शकतात म्हणून. आणि आवाज येत असेल तुम्हाला तडतड तडतड आवाज किती येतोय त्याचा. आता ह्यामध्येच ना कोथिंबीर घालते आणि जी खोबरं भाजलं होतं ना ते काढून घेतले. इथं लसूण घेतलाय आणि हा ताजा लसूण घेतलाय. तर जे धनगरी चिकन असतं ना त्याला बघा लसूण जास्त घालतात आणि लसणाचा आहे ना वास चांगला येतो. आता इथं ना हे आल्याचे असे तुकडे करून घेतलेत, हे सुद्धा घालून घेऊया. आणि हा मसाला ना मी वाटून घेते. तर हा मसाला मी आता खलबत्त्यात नाही वाटणार आहे कारण बघा उशीर सुद्धा झालाय आणि मिक्सरमधूनच वाटून घेणार आहे. तर बघा मसाला हा वाटून आणलाय आणि बघू शकता ह्याच मसाल्याची चव चांगली येते. जितका मसाला चांगला भाजला जातो ना तितकी चव चांगली येते. तर टोप ठेवलाय आणि त्यामध्ये ना दूध घालून घेते, तेल घालून घेते. तेल तापलं यामध्ये ना कांदा घालून घेऊया. आणि चुलीचा फायदा एक असतो की ना भांडी जास्त निघत नाही, जेमतेम भांड्यामध्ये स्वयंपाक होतो. हा कांदा आहे ना थोडासा लालसर करून घ्यायचा आहे, अगदीच लालसर करायचा नाही. ते बघा अगदीच लालसर नाही केला. आता यामध्ये ना चिरलेला टोमॅटो घालूया. आणि टोमॅटो ना आपल्याला हलकासा मऊ करायचा आहे, लय पण नाही मऊ करायचा. आणि तसाही कालवणामध्ये ना भाजला शिजला जातो, पण असा आहे ना टोमॅटोची चव चांगली लागते. आता यामध्ये ना आपल्याला हा तयार केलेला मसाला घालायचा आहे. तर मी थोडासा ठेवलाय कारण सुक्क पण करायचंय ना म्हणून. आणि हा मसाला आपल्याला लय नाही अं, भाजून घ्यायचा. आता जे चिकन होतं ना ते यामध्ये घालायचं. तर कालवणात आहे ना थोडंच घालणार आहे. आणि आपल्याला आहे ना याचं सुक्कं पण चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यावर आहे ना मी अजून चटणी घातलेली नाही, ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर आता चेक करूया.
वास हे ना असं जरी आहे ना तुम्ही आता म्हणाल की तो पूर्ण करपलाय असं नाही, पण ह्याचा ना वास खरंच खूप छान लागतो. इथे आहे ना मसाला घेतलाय आणि हा आहे ना तर यामध्ये ना घरचं लाल तिखट घालायचं, हे चांगलं परतून परतून घ्यायचं. तर बघा अंगचंच पाणी किती सुटलं ह्याला. तर ह्याच्यावर झाकण ठेवलेलं तर काय झालेलं, माझा जो ट्रायपॉड होता ना त्याच्या जवळ थोडीशी मिस्टेक झाली. आता ह्यावर आहे ना परत झाकण ठेवते आणि जो जाळ आहे ना या आपल्याला थोडासा पुढे सरकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ना मी एक चमचा मगाशी ना धनगरी लाल तिखट घातलं होतं आणि जो आपला घरचा रेग्युलर मसाला असतो ना तो घातला होता. आता जर धनगरी मसाला नसेल तर काय करायचं, तर तुमच्याकडे जे घरातलं असेल तर ना आपलं रेग्युलर लाल तिखट ते घातलं ना तरी खूप चांगली चव लागते याची. तर आता आपण आहे ना चेक करूया. बघा पहिल्यापेक्षा आहे ना पाणी चांगलं सुटले आणि आता यामध्येच ना मी पाणी घालून घेणार आहे. तर इथं ना मी एक तुम्हाला टिप सांगणार आहे. तर बघा जर गरम पाण्याने ना चिकन धुतलं तर यामध्ये गरमच पाणी घालायचं थंडीमध्ये, नाहीतर मग काय होतं ना चिकन दांडारतं शिजत नाही लवकर. आता मी थंड पाण्याने धुतलं होतं म्हणून इथं थंड पाणी वापरले. आता कितपत पातळ घट्ट सर हवे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घाला. आता मला पातळसर पाहिजे आणि थंडीमध्ये ना बघा कालवण प्यायला चांगलं लागतं म्हणून थोडं पातळसर केले. आणि ह्याचा रसा जो असतो ना तो थोडासा काळपट असतो धनगरी कालवणाचा. आता यावर आहे ना एक उकळी आली ना की आपण आपलं झाकण ठेवूया आणि हे ना चिकन चांगलं शिजवून घेऊया. तर बघा कालवणाला उकळी आली. आता मी असं शिजून देणार आहे, यावर झाकण नाही ठेवणार आहे. आणि आमच्या मनीचा आवाज येत असेल तुम्हाला, मनी आली वासाने, वास खरंच चांगला सुटलाय, तिला सुद्धा राहावा ना म्हणून ती सुद्धा आली वास घ्यायला. आणि तवंग बघू शकताय, तवंग किती छान आलाय ते यावर. आता यावर झाकण नाही ठेवणार आहे, मी झाकण ठेवणार होती पहिली, पण आजी म्हणते की नको ठेव नाही तर तेल सगळं उडेल. आता हे चिकन आपण शिजवून घेऊया. तर बघा ती तिथं ना कालवण शिजते. तर इथं ही चूल आहे, आता ह्या चुलीवर आहे ना ती चूल नवीन घातली आहे, नवीन म्हणजे आता जे मसाला भाजलेला कढई होती ना त्याच कढईमध्ये आपल्याला सुकं करायचं. इथं तेल घालून घेते, तर दोन चमचे तेल घालणार आहे.
आणि विटांची चूल असते ना ती बघा त्याचा जाळ सगळा बाहेरच येतो. आत किती जरी घातला ना तरी जाळ सगळा बाहेर. तसंच आतमध्ये सारत सारत घ्यायचं. आणि ही जी चूल आहे ना तर ही बघा सिमेंटची आहे. आता यामध्ये ना कांदा घालून घेणार आहे. तर कांदा आणि टोमॅटो एकदाच मी कापून ठेवलाय, हे बघा चांगलं परतून घेऊया. तर टोमॅटो भाजलाय, कांदा भाजलाय, तर यामध्ये टोमॅटो घालून घेतो. आणि यातला जो टोमॅटो आहे ना आपल्याला आणि कांदा अगदीच लालसर करायचा नाही. आता यामध्ये ना हा मसाला घालून घेऊया. मनीचा आवाज तुम्हाला बघा येत असेल, सारखी येते, टाइम झालाय त्याचा पण. परतून घ्यायचंय चांगलं. आणि हा मसाला आहे ना बघा अगोदरच आपण आहे ना चांगला भाजून घेतल्यामुळे जास्त भाजायची गरज लागत नाही. यामध्ये चिकन घालून घेऊया. चुलीवरचा फायदा असा असतो ना, पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे बघा भांडीला निघत नाही आणि जेमतेम भांड्यामध्ये ना सगळा स्वयंपाक होतो. आणि तसाही बघा गावाला ना म्हणजे दुष्काळ पडल्यासारखंच आहे, पाणी टायमिंगला येत नाही. टायमिंगला म्हणजे एक दिवस आड पाणी येतं आमच्या इथं. मग कसं असतं थोड्याच भांड्यामध्ये भांडी सुद्धा थोडीच काढायची आणि स्वयंपाक तर सगळा झाला पाहिजे. तर परतून परतून घ्यायचे. तर यावर आहे ना झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेऊया. तर बघा चिकनला आहे ना अंगचंच पाणी चांगलं सुटतं. अजून मी आहे ना यामध्ये मसाला घातलेला नाही, जो आपला मसाला होता ना तोच घातलाय. आता इथं ना धनगरी चिकन मसाला घेतलाय मी. यामध्ये ना घरगुती लाल तिखट घालायचं. आणि धनगरी जे चिकन असतं ना, जे मसाला असतो ना तो तिखटच असतो, पण आमचा जो सातारा साईडचा मसाला आहे ना त्याची चव जरा वेगळी असते, म्हणून तो घातलाय मी थोडासा. आणि बघा अगदी चमचमीत असं दिसतंय. आता काय करणार आहे, तिथं ना मिक्सरचं भांडं धुवून चिकन शिजल ना इतपतच पाणी घालायचं आणि यावर आहे ना झाकण ठेवूया. आणि अगदी आहे ना बघा, आर वाढवलेला नाही आहे मी, पण जेमतेम आरावर आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचंय. आणि इकडं बघा कालवण सुद्धा शिजलंय. तर लागलेच बघा इकडं चिकन घातलं शिजाय आणि इकडं भाकरी करून घेते. चुलीवरची बघा भाकरी फुगली का नाही, तर भाकरीला ना एकदम खरपूस वास येतो. ते बघा अगदी पांढरी शुभ्र अशी भाकरी झालेली.
आपण कुठे जेवू? होय.
तर बघा चिकन सुद्धा आहे ना चांगलं शिजले आणि पाण्याचा आहे ना कमीत कमी वापर केला होता. तर बघा हे जे हाडकाचं असलं ना त्यानं मांस सोडलं की समजायचं चिकन शिजलंय. आता यावर आहे ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. वास आहे ना खरंच छान सुटलाय. आणि आहे ना एक आहे ना बघा असं तोडून बघते, ते बघा अगदी सहज असं तुटते. बघा गरमागरम बेत तयार झालेला आहे. तर नक्की आस्वाद घ्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका.